नमस्कार, स्मार्ट मराठी सुगरण या यूट्यूब चॅनलमध्ये सर्वांचे मनापासून स्वागत. आज आपण अगदी सरळ साध्या सोप्या पद्धतीने बाजरी, बाजरीचं पीठ आणि कोथिंबीर याच्यापासून मसाला पुरी बनवणार आहोत आणि तीही अगदी पौष्टिक आणि खरपूस चवीची अशी आणि अगदी सोप्या पद्धतीने. तर ही पुरी अगदी दह्याबरोबर तर एकच नंबर लागते. आज आपण अगदी सोप्या पद्धतीने कोथिंबीर आणि बाजरीच्या पिठापासून पौष्टिक अशी मसाला पुरी बनवूया. त्याच्यासाठी मी इथे एक जुडी कोथिंबीरची स्वच्छ धुवून अशी बारीक चिरून घेतलेली आहे आणि हे मी फक्त पानं पानच घेतलेले नाही, तर ही देठासहित मी अशी कोवळे देठ आहेत तिथपासून मी अशी कापून घेतलेली आहे. तर आता सुरुवातीला आपण ही कोथिंबीर थोडीशी अशी फ्राय करूया. पॅन मी गॅसवर तापत ठेवलेला आहे, तर याच्यात आपण ही सगळी कोथिंबीर घालूया. याच्यात आपल्याला दुसरं काही नाही करायचं, फक्त कोथिंबीर अशी तेलावर फ्राय करून घ्यायची, म्हणजे अगदी मऊ होते आणि पुऱ्या अशा फुटत नाहीत म्हणून. तर याच्यात आपण आता ही एक पळी तेल घालूया. बस एवढंच आपल्याला ह्या कोथिंबीरमध्ये घालायचं आणि मस्त अशी परतून घ्यायची. मस्त आपली कोथिंबीर ही परतून झालेली आहे. जास्त वेळ नाही, तर एखाद एक ते दीड मिनिटात ही अशी फक्त आपल्याला मऊ करून घ्यायची. तर आता आपण गॅस बंद केलेला आहे. तर आता ही कोथिंबीर आपण थंड करून घेऊया. मसाला पुरीसाठी लागणारं साहित्य पाहूया. हे पहा, एका वाटीनं मी बाजरीचं पीठ घेतलेलं आहे एक वाटी, तर सारख्याच वाटीनं मी बेसनचं पीठ घेतलेलं आहे. तर आता हे दोन्हीही पीठ आपल्याला मिक्स करायचे, सारखंच प्रमाण घ्यायचं. याच्यात आपल्याला दुसरं पीठ कुठलंही वापरायचं नाही. आणि मसाले पहा, इथे मी काळी मिरी पूड घेतलेली आहे पाव चमचा, अर्धा चमचा अशी जिरेपूड घेतलेली आहे, चवीपुरतं मीठ, लाल तिखट चवीपुरतं आपल्या आवडीप्रमाणे घ्यायचं, कमी किंवा जास्त, आणि पाव चमचा हळद आणि दोन चमचे असे तीळ घेतलेले आहेत. तर एवढंच साहित्य आपल्याला पुरेसं आहे. तर आपल्याला जास्त मसाले याच्यात वापरायचे नाही. तर आता आपण हे पिठात मिक्स करूया आणि याच्यातले सगळे तीळ आपल्याला घालायचे नाही, तर थोडेसे तीळ आपण पाठीमागं ठेवूया आणि हे आता असं पिठात मिक्स करायचं. तर आता हे सगळे मसाले पिठात आपण मिक्स केलेले आहेत. तर आपण याच्यात कोथिंबीर घालूया. याच्यात आपल्याला तेल वगैरे घालायचं नाही आता, कारण आपण कोथिंबीर भाजण्यासाठी तेल घातलेलं आहे, म्हणून ह्याला तेलाची गरज नाही. तर आता अशी कोथिंबीर बी ह्याच्यात मिक्स करूया आणि मग लागेल तेवढं पाणी थोडं थोडं घालून पुरीसारखं असं घट्ट पीठ मळून घ्यायचं. कोथिंबीर ही आपण घातलेली सगळ्या पिठात अशी मिक्स करून घ्यायची, म्हणजे कोथिंबीर ही सगळ्या पिठात मिक्स होईल आणि कोथिंबीरचं तेलही सगळ्या पिठाला लागेल, नाहीतर मग कोथिंबीर एकाच जागेत तशीच राहील. आणि आता आपण याच्यात थोडं थोडं पाणी घालून पीठ मिक्स करूया.
एकदम पाणी असं घालायचं नाही, तुमच्या आवश्यकतेनुसार तुम्हाला लगेच अंदाज येईल असं आपण याच्यात पाणी घालायचं. इथे पहा मी अशा प्रकारे याचा गोळा तयार केलेला आहे. जास्त घट्ट पण नाही आणि जास्त पातळ पण नाही, तर आपण पुरीला करतो तसा याचा गोळा तयार करून घ्यायचा. तर आता हे पीठ आपल्याला ठेवायचं नाही, ह्याच्या लगेच पुऱ्या करून घ्यायच्या. तर पुरीचं पीठ हाताला चिटकायला नको म्हणून मी थोडंसं हाताला तेल लावून घेतलेलं आहे. तर तसं हाताला तेल लावून घ्यायचं आणि ज्या आकाराच्या आपल्याला पुऱ्या हव्या त्या आकाराची अशी गोल लाटी करून घ्यायची. तर मी जास्त छोटे छोट्या पुऱ्या करणार नाही, मध्यम आकाराच्या करणार आहे, त्यामुळे मी जरा थोडी मोठी लाटी केलेली आहे. तुमच्या आवडीवर तुम्ही करून घ्या. आहे पहा, दोन वाटी पिठामध्ये आपले असे आठ ते दहा पुऱ्याचे गोळे झालेले आहेत आणि हे दोन माणसाला अगदी पोटभर असा नाश्ता होतो. तर आता आपण हे पुऱ्या लाटून घेऊया आणि याच्यासाठी मी एक चमचा इथे छोटा गव्हाचं पीठ घेतलेलं आहे. आवश्यकतेनुसार तुम्हाला लाटताना जर लागलं तर लावा, नाही लागलं तर तेलावर लाटली तरीही चालेल. तर आता आपण पुरी लाटून घेऊया आणि पुरी लाटण्यासाठी मी पिठाचा वापर केलेला आहे आणि जास्त पातळ पण नाही आणि जास्त जाड पण नाही करायची, मस्त अशी पुरी होते. हे पहा, मस्त अशी पुरी झालेली आहे आणि भरपूरशी कोथिंबीर आणि जाड पण नाही जास्त आणि पातळ पण नाही, अशी पुरी आपण लाटून घ्यायची. तर आता मी ह्या पुऱ्या सगळ्या लाटून घेणार नाही, तर एकीकडे लाटणार आहे आणि एकीकडे तळणार आहे. तर मी तेल तापत ठेवलेलं आहे, तर आपण पुरी तळून घेऊया. तर तेल मस्त तापलेलं आहे, तर त्याच्यात आपण पुरी सोडून घेऊया. आणि पुरी आपल्याला बारीक अशी गॅसवर जास्त सोडायची नाही, मध्यम गॅस करायचा आणि पुरी सोडून घ्यायची. आणि एका अंगाने चांगली तळली की ती अशी वर येते, तेव्हा आपण अशी ती पलटून घ्यायची. अगदी मस्त होतात ह्या पुऱ्या. तर पुरी आपली चांगली तळलेली आहे, तर आता आपण ती काढून घेऊया. आणि तेलाच्या बाहेर आली की ती लगेच असं तेल सोडायला तयार हे होते, सुकल्यासारखं होते. हे पहा. आणि विशेष म्हणजे ही पुरी अशी कडक होते, अशी लुसलुशीत जास्त होत नाही, मस्त अशी खुसखुशीत होते. चवीला तर एक नंबरच लागते. तर आता आपण काढून घेऊया. हे पहा, सगळ्या मसाला पुऱ्या आपल्या पौष्टिक अशा आणि खरपूस चवीच्या अशा तयार झालेल्या आहेत. तर हे पहा, अगदी मस्त. आणि सगळ्या पुऱ्या तळून होईपर्यंत ते पहा आहे तशाच फुललेल्या राहिलेल्या आहेत. तर अगदी मस्त अशा होतात. एकदा नक्की ट्राय करून पहा. आजची रेसिपी कशी वाटली ते कमेंटमध्ये नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटूया नवीन रेसिपीसोबत. धन्यवाद.